हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवूया कैरीचं पन्ह. हा एक पारंपरिक असा पदार्थ आहे, सॉरी हे पेय आहे. तर हे पूर्वीपासून हे चालत आलेलं आहे. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये हमखास कैरीचं पन्ह हे बनवलं जायचं. तर ह्याची आज रेसिपी बघूया आपण. तर मी ह्याच्यात गूळ आणि साखर हे दोन्ही वापरलं आहे. आणि तुम्हाला माहीत आहे पूर्वीच्या काळी गूळ वगैरे बाहेरून आले की गूळ आणि पाणी द्यायचे. तर इथे आपण घेतल्या आहेत कैऱ्या. तर ह्या कैऱ्या मी छान अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ह्याला झाकण लावून शिजत ठेवणार आहोत. तर आणि ह्याच्यात दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरला लावून हे शि शिजत ठेवणार आहोत. ह्यामध्ये आपण दोन शिट्ट्या चांगल्या करून घ्यायच्या आहेत आणि हे कैऱ्या मऊसर अशा शिजवून घ्यायच्या आहेत. कैऱ्या फुटल्या तरी काही हरकत नाही. तर आता आपण हा कुकर खोलून, ह्या थंड झाला आहे कुकर, तर ह्या खोलून आपण ह्याच्यातल्या कैऱ्या काढून घेणार आहोत. तर मगाशी मी त्यांना पाच टाकल्या आणि नंतर मी काय केलं, एक कैरी काढून घेतली. तर इथे ह्या चार कैऱ्या आहेत. त्याला आपण पाणी घ्यायचं नाही आहे बरं का, कारण काय होते ना, ह्याला देठ आहे ना, देठ आपण काढलेला नाही आहे. जर तुम्ही देठ काढून नंतर जर कैऱ्या शिजत ठेवत असाल तर ते पाणी वापरलं तरी काही हरकत नाही. पण मी हे पाणी नाही वापरणार आहे, कारण देठ असतो, त्याला चीक असतो, तो थोडा जातो आणि मग थोडंसं कडवट असं लागते, त्यामुळे मी ते पाणी फेकून देणार आहे. तर तुमच्याकडे ॲल्युमिनियमची वगैरे भांडी असतील, काय असतील, पितळेची भांडी असतील, तर ते पाणी त्याला जर चोळलं ना तर ती स्वच्छ होतात. तर इथे आपला हा गर काढून घेतलेला आहे मी कैऱ्यांचा सगळा. हे बघा, ही सालं अशी हे केली आहेत आणि मस्त अशी सालं अशी वाटीसारखी निघाली आहेत. कारण कसं, जेव्हा आपण सालं काढतो ना, सालं घेतो ना, तेव्हा त्याच्यात चमचा टाकून हे पूर्ण असंच खरवडून आपण गर काढून घ्यायचं आहे. आणि अगदी सोपी पद्धत आहे, पटकन सोप्या पद्धतीने होऊन जाते. आणि वरून मी बाठ्याचा कोयचा जो गर होता तो पण काढून घेतला आहे. आता ह्या चार कैऱ्यांचा आपला एवढा गर झाला आहे. आणि पन्ह बनवणं अगदी सोपं आहे, खूपच सोपी पद्धत आहे. तर ह्यामध्ये जास्त काही हे टाकावं पण नाही लागत, वस्तू पण नाही टाकावी लागत, जास्त साहित्य लागत नाही. तुम्हाला जर सर्व करायचं असेल तर तुम्ही हे सब्जावर बरोबर वगैरे पण सब सर्व करू शकता. तर आता आपण ह्याच्यातला गर आहे ना, मी अर्धा काढून घेते आहे. तर अर्ध्या पन्या अर्ध्या गराचं मी पन्ह बनवणार आहे आणि अर्धा जो गर आहे त्याचं मी बनवणार आहे गुळांबा. गुळांब्याला काही जण पन्ह पण म्हणतात. तो थोडा तिखट असा प्रक प्रकार असतो, तिखट आंबट गोड असा प्रकार असतो, तो चपातीबरोबर खाल्ला जातो. तर हे बघा, तर हे दोन भाग मी केले आहेत. तर हा भाग जो आहे त्याचा मी गुळांबा बनवणार आहे आणि हा जो भाग आहे त्याचा आपण बनवणार आहोत पन्ह.
तर हे कैरीचं पन्हं खरंच गरमीच्या दिवसात तुम्हाला तजेला देण्याचं काम करते, एकदम तरतरी देण्याचं काम करते. तर इथे मी मिक्सरमध्ये थोडीशी साखर घेते आहे. आपण पहिलं वेलची पूड करून घेऊया. माझी वेलची पूड जरा संपली आहे, त्यामुळे मी आता वेलची पूड करून घेणार आहे. तर इथे मी काही वेलची होती ती सालं, वेलचीची सालं पण होती आणि काही वेलची आहे सालासकट ती टाकली आहे. इथे आपण एक जायफळ घेतलेलं आहे, ते जायफळ पण आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. तर हे जायफळ आपण अख्खं, तुमचं जर मिक्सरचं भांडं एकदम छान असेल, पॉवरफुल असेल, अख्खं टाकलं तरी काही हरकत नाही, पण मी इथे थोडंसं ठेचून घेतलं आहे जायफळ आणि ह्याची पूड करून घेतली आहे. मिक्सरला फिरवून घेतलं की पूड होते. आणि तुम्ही बघू शकता ह्यामध्ये काहीच आपली सालं वगैरे राहिली नाही आहेत. तर आमच्याकडे असा गूळ मिळतो. आपण आता हा गूळ कसा टाकणार आहोत तर बघायचं आहे. तर हा बघा, मी असा गूळ टाकते आहे हा थोडासा. तर हा गूळ टाकलेला आहे आणि गूळ टाकून ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गूळ पूर्ण विरघळवून घ्यायचं आहे यामध्ये. तर गूळ मी थोडासा असं चिरून घेतला होता आणि ह्यामध्ये विरघळवून घेतला आहे. त्यावर आपण थोडीशी टाकायची आहे वेलची पूड. वेलची पूड टाकून मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे हे पण. तुम्हाला जर असंच सर्व करायचं असेल तर तुम्ही असंच पाणी टाकून बर्फ टाकून सर्व करू शकता. काही जणं असं पण सर्व करतात, छान लागते. मला तर असंच चांगलं वाटते, पण मी तुम्हाला गाळून पण दाखवणार आहे. तर हे आपण थोडंसं एका भांड्यावर मी चा गाळण ठेवली आहे. तुमच्याकडे जर पिठाची चाळणी असेल त्यामध्ये पण तुम्ही गाळवू शकता. तर हे पूर्ण आपण असं ह्याचा गर काढून घेणार आहोत. आणि जे चोथा आहे तो फेकून न देता तो मी वापरणार आहे. मी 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 त्याचं पन्हं बनवून पिणार आहे. तर तो मी फेकणार नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि वरती जो चोथा उरेल, हा बघा एवढा चोथा उरला आहे आणि हा खाली गर पूर्ण काढून घेतलेला आहे आपण. तर हा जो चोथा आहे, सॉरी हा जो गर आहे त्यामध्ये आपण पाणी टाकून त्याला सारखं करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा लिटर अर्धा लिटरभर इथे पाणी वापरणार आहे. अर्धा ते पाऊण लिटर आपण पाणी वापरायचं आहे. तुम्हाला जसं गोड वगैरे जसं हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही इथे पाणी मिक्स करू शकता. तर हा बघा, तर हे पाणी मिक्स करून झालेलं आहे आपलं. हे आपण बाटलीत भरून घेऊया आणि बाटलीत भरून हे आपण बरंच टिकवून ठेवू शकतो, म्हणजे पा पाच सहा दिवस तरी आपलं फ्रीजमध्ये छान राहते. तर हा जो चोथा आहे हे मी आता पिणार आहे. तर हा बघा, आपण हा चोथा उरला होता तो आपण घेतला आहे आणि थोडंसं पाणी टाकून ह्या पिणार आहे. कारण कसं आहे, मी बर्फ खात नाही, मला बर्फ खाल्ला की लगेच मला त्रास चालू होतो, त्यामुळे बर्फ नाही खाणार आहे मी, नुसतंच पाणी टाकून हे पन्हं पिऊन घेणार आहे. आणि जे आपलं बनवलेलं बाकीचं जे पन्हं आहे ते मी बाटलीत भरून घेतलेलं आहे आणि हे आता आपण सर्व करणार आहोत बर्फाबरोबर. तर हे टेस्टी लागते, इतकं छान लागते आणि खरंच उन्हाळ्यामध्ये तुमची सगळी उष्णता काढून टाकण्याचं काम हे पन्हं करते. तर नक्की बघा हे पन्हं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आणि म्हणजे कसं आहे ना, हे हे जे पर पन्हं आहे हे एकदा तुम्ही नक्कीच माझ्या माझ्या सांगण्याने प्लीज तुम्ही बघून बनवून बघा आणि तुम्हाला ही कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.